काँग्रेसचे एकनिष्ठ नेते म्हणून राज्यभर ओळख असलेले काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष आणि करवीरचे आमदार पी एन पाटील यांची प्राणज्योत मालवली. घरात पाय घसरून पडल्याने त्यांच्या मेंदूला आणि हाताला मोठी दुखापत झाली होती. यानंतर कोल्हापुरातील एका रुग्णालयात त्यांच्यावर शस्त्रक्रिया पार पडली. मात्र ही शस्त्रक्रिया झाल्यानंतरही त्यांच्या प्रकृतीत सुधारणा होत नव्हती. गेले काही दिवस त्यांच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू होते. मात्र त्यांची आता प्राणज्योत मालवल्याने राजकीय वर्तुळातून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. सध्याच्या फोडाफोडीच्या राजकारणातही काँग्रेसचा एकनिष्ठ नेता म्हणून पांडुरंग निवृत्ती पाटील उर्फ पी एन पाटील यांची राज्यात ओळख आहे. गेल्या चाळीस वर्षांपासून कोल्हापूरच्या राजकारणात आणि समाजकारणात त्यांनी आपली वेगळी प्रतिमा तयार केली आहे. ते करवीर विधानसभा मतदारसंघातनं दोन हजार चार आणि दोन हजार एकोणीस असे दोन टर्म आमदार झाले. जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. कार्यकर्त्यांच्या हाकेला धावून जाणारा नेता आणि मैत्री पाळणारा नेता अशी त्यांची जिल्ह्यात प्रतिमा आहे. पी एन पाटील यांचा जन्म सहा जानेवारी एकोणीसशे त्रेपन्न सालचा. ते मूळचे कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यातील सडोली खालसा येथील रहिवासी. ते दोन हजार चारमध्ये पहिल्यांदा त्यावेळच्या सांगरूळ विधानसभा मतदारसंघातून आमदार झाले. तत्पूर्वी त्यांनी याच मतदारसंघातून दोन वेळा निवडणूक लढवली. मतदारसंघाची पुनर्रचना झाल्यानंतर त्यांनी दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदामध्ये करवीरमधून निवडणूक लढवली. मात्र दोन्ही वेळेस त्यांचा पराभव झाला. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत त्यांनी शिवसेनेचे तत्कालीन आमदार चंद्रदीप नरके यांचा पराभव करून दुसऱ्यांदा विधानसभा गाठली. पी एन पाटील हे गेल्या चाळीस वर्षापासून जिल्ह्याच्या राजकारणात सक्रिय होते. ते एकोणीसशे नव्याण्णवपासून ते दोन हजार एकोणीस असे तब्बल बावीस वर्ष कोल्हापूर जिल्हा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष होते. ते सध्या महाराष्ट्र राज्य काँग्रेसचे उपाध्यक्ष होते. याशिवाय सहकार क्षेत्रामध्ये देखील त्यांनी आपले पाय घट्ट रोवले होते. जिल्हा बँकेत ते पस्तीस वर्षाहून अधिक काळ संचालक म्हणून राहिले. तर एकोणीसशे नव्याण्णवपासून सलग पाच वर्षे ते बँकेचे अध्यक्षही होते. तसेच जिल्ह्याची अर्थवाहिनी असलेल्या गोकुळ दूध संघात देखील त्यांनी माजी आमदार महादेवराव महाडिक यांच्यासोबत पंचवीस वर्ष आपलं वर्चस्व कायम ठेवलं. आमदार पी एन पाटील यांनी आपल्या संपूर्ण राजकीय जीवनात अनेक चढउतार, बंडखोरी पाहिली. मात्र त्यांनी कधीही वेगळ्या पक्षात जाण्याचा निर्णय घेतला नाही. आमदार पी एन पाटील गांधी घराण्याशी एकनिष्ठ होते. त्यांनी आयुष्यभर काँग्रेसमध्येच राहणे पसंत केले. माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्याप्रती असलेल्या निष्ठेमुळे त्यांनी कोल्हापुरातील मध्यवर्ती बसस्थानक परिसरात राजीव गांधी यांचा पूर्णाकृती पुतळा बसवला आणि त्याचे अनावरण करण्यासाठी खास काँग्रेस नेत्या सोनिया गांधी यांना कोल्हापुरात बोलवलं होतं. तसेच पी एन पाटील यांनी दिंडनेर्ली येथे सूतगिरणीची उभारणी करत त्याला राजीव गांधी यांचं नाव दिलं होतं. यातून अनेकांना रोजगाराची संधी उपलब्ध झाली होती. माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख आणि पी एन पाटील यांचे देखील घनिष्ठ संबंध होते. विधानसभा निवडणुकीत पी एन पाटील यांच्या प्रचाराचा शुभारंभ हे विलासराव देशमुखच करायचे. आमदार पी एन पाटील यांचे एक सुपुत्र राहुल हे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आहेत, तर दुसरे पुत्र राजेश यांच्याकडे अन्य व्यवसायाबरोबर श्रीपतराव दादा बँकेचे अध्यक्षपद आहे. त्यांच्या कन्या सौ टीना या कराडमध्ये स्थायिक आहेत. दरम्यान पी एन पाटील यांच्या निधनामुळे करवीर मतदारसंघासह जिल्ह्यावर शोककळा पसरली आहे.